शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आरक्षण विरोधात वक्तव्य केल्याप्रकरणी राहुल गांधी यांनी लाडकी बहीण योजनेच्या विरोधात भूमिका घेतल्यावर सुनील केदार यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, मागासवर्गीय जिल्हाप्रमुख धम्मदीप रोडगे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, महिला जिल्हाप्रमुख गीता सूर्यवंशी, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टी, शहर प्रमुख मिरज ठाकूर, विधानसभा संघटक अशोक कराळे, वकील संघ उपाध्यक्ष सुवर्णा देशमुख, कल्पना दळवी, सिंधू चौधरी, मालक धोत्रे, बाळू चोपडे, अरुण भरोसे, शेख अजून शेख फिरोज हुसेन शेख, नागेश काकडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
या शिंदे सरकारच्या काळामध्ये झालेले आहेत. माझ्या माता भगिनींकरता विशेष करून जेवढे काही चांगले निर्णय झाले, त्या निर्णयाचा पुरेपूर फायदा आज माता भगिनींना मिळत आहे, त्याचा लाभ मिळत आहे, या योजनांचा लाभ मिळत आहे. या महिला म्हणजे आपल्या देशाची नारी शक्ती या निवडणुकीचा निर्णय बदलू शकतात. आता हे काँग्रेस सरकारला, काँग्रेस पक्षाला कळू लागले आणि त्यांच्या पोटामध्ये पोटू उठले. जे त्यांना करायला जमलं नाही ते शिंदे साहेबांनी करून दाखवले, महायुतीने करून दाखवले. या सर्व गोष्टी बघता आता त्यांना विरोधकाचा काही मुद्दे राहिले नाहीत. म्हणून आमच्या गोरगरीब माता भगिनींचा जो शिंदे साहेबांनी तोंडात जो त्यांना पोटासाठी घास दिला आहे, तो तोंडाचा घास हिरावून घ्यायची ही काँग्रेस सरकारची तीच प्रकारची अशी नीती आहे, राजकीय षडयंत्र आहे. आणि या माझ्या महाराष्ट्रातील सर्व माता भगिनी, महाराष्ट्रातील नव्हे संपूर्ण देशातील माता भगिनी या काँग्रेस पक्षाला झोपल्याशिवाय शांत बसणार नाहीत, हा माझा विश्वास आहे. कारण आम्ही बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत आणि त्यासोबतच शिंदे साहेबांचे खांदे समर्थक आहोत. बाबासाहेबांनी आणि शिवाजी महाराजांचे विचार आमच्या डोक्यात पेरले, ते विचारांना आम्ही चालणारे लोक आहोत. एवढ्या खालच्या पातळीला जाऊन कधीही आम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु हे काँग्रेस सरकार, काँग्रेस पक्ष या एवढ्या खालच्या लेवलला जाऊन गोरगरिबांचा अधिकार छिनून घ्यायच्या प्रयत्नामध्ये आहे. म्हणून आम्ही त्याचा आज जाहीर निषेध करतो आणि 100% आम्ही सर्वजण त्याचा जाहीर निषेध करू. जर त्यांनी असे स्टेटमेंट दिले तर त्यांना रस्त्यावर फिरणंसुद्धा आम्ही मुश्किल करू. या परभणीच्या सर्व जिल्ह्यातील शिवसैनिकाच्या वतीने आम्ही जिल्हाप्रमुख शब्द
येणाऱ्या राजकारण हे जे काही चाललेलं आहे, राहुल गांधी जे काही वक्तव्य ते येणाऱ्या विधानसभेकडे पाहूनच त्यांनी केलेलं आहे. पण मी पहिले या वक्तव्याचा तीव्र निषेध करतो, कारण काय की ही तीच राहुल गांधी हे तेच पक्षाचे ज्या पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा पराभव केला. आता आज मला सांगा, काँग्रेसच्याच काही नेत्यांनी असं केलेलं की जनहित याचिका दाखल केलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. जे गोरगरीब महिलांना 1,500-1,500 रुपये भेटणार आहेत आणि त्यांना जर 1,500-1,500 रुपये भेटत असतील, त्यांच्या घरी जर दोन घास सुखाचे काही तर त्यातून जे काही येत असेल त्याचा आपण त्याचं अभिनंदन करायचं सोडून तुम्ही त्याचंही राजकारण करता, हे फार दुर्दैवी आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट वेगळी, जे आरक्षणाविरोधात बोलतात, मला राहुल गांधीला एक प्रश्न विचारायचा आहे. जर तुम्हाला आरक्षणाचा विरोध असेल तर पहिले तुम्ही तुमच्या गांधी घराण्यामध्ये एकदा डोकावून पहा. इंदिरा गांधी, पंडित नेहरू, त्याच्यानंतर राहुल गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, हे आरक्षण त्यांना वाटत नाही का? पहिले याच्यावरती बोला आणि नंतर तुम्ही आरक्षणाकडे वळा, असं माझं त्यांना स्पष्ट मत आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.